नमस्कार, माझं किचन चॅनलवरती आपलं सगळ्यांचं खूप खूप स्वागत. तर बाजारात कैरी विकायला आलेली आहे आणि सगळेजण कैरीची खूप वाट बघतात. उन्हाळा म्हटलं की कैरी बाजारात विकायला येते. खूप अशी चटपटीत सगळ्यांना कैरी खूप आवडते. तर आपण कैरीचा पदार्थ आज करणार आहे, कैरीचा भात. याआधी पण चॅनलवरती आपण कैरीचे पदार्थ केले आहेत, कैरीचं थालीपीठ केलेले आहे, चटण्या केलेल्या आहेत, चुंदा केलेले आहेत. मस्त असा चटपटीत पदार्थ आहे. आपण सुरुवात करूया. मी ते पाऊण वाटी नफीस तांदूळ घेतलेला आहे. तर आता 3-4 पाण्याने धुवून आपण कुकरला मध्यम गॅसवरती 3 शिट्ट्या करून घेऊया आणि 1.5 वाटी मी पाणी घालणार आहे. तुमचा शिल्लक राहिलेला भात आहे ना, तो पण वापरू शकता या भातासाठी, कैरी भातासाठी. तर आता आपण कुकरला 3 शिट्ट्या करून घेऊया. 2 ते 3 चमचे आपण तेल टाकलेले आहे कढईमध्ये. तर मूठभर शेंगदाणे आधी आपण शेंगदाणे चांगले तळून घेऊया. जिरे मोहरी टाकली आणि नंतर शेंगदाणे टाकले तर जिरे मोहरी करपून निघतील, मग आधी आपण शेंगदाणे चांगले परतून घेऊया. चांगले तेलामध्ये भाजून घेऊया, खरपूस एकदम तळले जातात. बघू शकता तुम्ही असे फुटतात. तर त्याच्यात आपण लगेचच 1 चमचा जिरे, 1 चमचा मोहरी आणि 3 ते 4 चमचे आपण डाळ घेतलेला आहे. तुम्ही इथे हरभऱ्याची डाळ 4-5 तास भिजवून ती पण वापरू शकता. थोडा कढीपत्ता, चवीनुसार मीठ, भातात पण आपण मीठ टाकलेलं आहे. अर्धा चमच्याला थोडीशी कमी अशी हळद टाकलेली आहे. आपण हिंग घेतले आणि 4 लाल बेडगी मिरची घेतली, किंवा तुम्ही लाल मिरची पण वापरू शकता आणि हिरवी मिरची, तुम्हाला जेवढं तिखट पाहिजे तेवढं तुम्ही घालू शकता. आपण गॅस एकदम बारीक करूया. ही फोडणी तुम्ही अशीच भातात पण टाकू शकता किंवा याच्यात पण भात असा परतू शकता. आणि याच्यात आपण कमी अशी आंबटवाली कैरी खिसून घेतलेली आहे, 1 वाटी झालेली आहे. तुम्ही कैरी पण कमी जास्त करू शकता. 1 मिनिट आपण आता फक्त परतून घेऊया. ही बारीक गॅस करून परतून घेऊया. आता आपण आता शिजवून घेतलेला भात टाकूया. तुम्ही इथं राहिलेला शिल्लक भात सुद्धा वापरू शकता. रात्रीचा जर भात शिल्लक असेल तर तुम्ही असं पण कैरी टाकून परतू शकता. पण आता 3 ते 4 मिनिट बारीक परतून घेऊया. छान असा चटपटीत कैरी भात तयार झाला. तुम्ही बघू शकता सुटसुटीत असा मोकळा झालेला आहे. तर आता आपण काढून घेऊया. चटपटीत असा कैरी भात तयार झाला आहे, तुम्ही बघू शकता. तर चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा आणि कमेंटमध्ये मला नक्की सांगा कसा झाला आहे तो. Thank you.